पदाधिकाऱ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली. या नियुक्तीचं आम्ही सर्व जे मंचावर जे उपस्थित आहेत त्यांनी सर्व एकत्रित बैठक घेऊन त्या सर्वांनी आपल्या जे जे पदाधिकारी आहेत सर्व काम करणारे चांगलेच आहेत आणि आपण सर्वजण चांगले काम करून त्यातल्या या ठिकाणी एक जाती धर्माचा सलोखा ठेवून या ठिकाणी जे काही चांगले काम करत आहेत अशांना या ठिकाणी आपण पदं दिलेली आहेत. जिल्हा उपप्रमुख असेल, उपजिल्हा प्रमुख असेल, त्यासोबतच महिला महिला जिल्हा प्रमुख असतात, त्यासोबतच तालुका प्रमुख असेल, महानगर प्रमुख असेल, शहर प्रमुख असेल, विधानसभा प्रमुख असेल, संघटक असतात, जिल्हा संघटक असेल, असं सर्वांना या ठिकाणी पदं दिली. आणि या अनुषंगानं आपलं महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत. आज काका मला काल परवा एका आपल्या महायुतीच्या नेत्याचा फोन आला. त्या नेत्यांनी सांगितलं की आपण काय केलं पाहिजे. मी म्हणलं आमचं नेतृत्व माननीय एकनाथजी शिंदे साहेब सातत्यानं सांगतात की लोकसभेच्या निवडणुका महायुती म्हणून या ठिकाणी लढवल्या गेलेल्या आहेत, विधानसभाही या ठिकाणी महायुती म्हणून लढवल्या गेलेल्या आहेत, तसंच परभणीमध्ये सुद्धा आम्ही महायुती म्हणून लढवण्यास तयार आहोत. पण तुमच्या काही पक्षामधले जे नेतृत्व करतात ते म्हणतात की बाबा आम्ही स्वबळावर निवडणुका लढवता. पण मला एक सांगायचंय की ह्या आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, ताकद सर्व पक्षाची असते मान्य आहे, पण मला एक आठवण करून द्यायची की या ठिकाणी शिवसेनेची ताकद ही सर्व जिल्हाभर आहे आणि जिल्हाभर ताकद असताना सुद्धा आम्ही महायुतीचाच आम्ही विजय विचार करणार आहोत. ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. कार्यकर्ते म्हणतायत की बाबा तुमच्या निवडणुका असल्या त्यावेळेस तुम्ही युती करतात आणि आमच्या निवडणुका असल्या की तुम्ही युती करत नाहीत. मग आम्हाला सांगा की बाबा तुम्ही युती करत असताल तर सर्व पक्षाला समसमान जागा या ठिकाणी वाटप झाल्या पाहिजेत. ते जिंतूर सेलू मतदारसंघ असेल, पाथरी विधानसभा मतदारसंघ असेल, त्यासोबतच गंगाखेड मतदारसंघ असेल आणि परभणी मतदारसंघ असेल, तर मी एकट्या परभणी मतदारसंघाचा विचार न करता आमचे जे वरिष्ठ नेतृत्व आहे ते सर्वजण ठरवतात त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी करूता. तुम्ही जर का स्वबळाचा नारा देत असताल तर आम्ही पण कुठं त्या ठिकाणी कमी पडणार नाहीत. आमचीही ताकद त्या ठिकाणी शिवसेना म्हणून एक मोठी ताकद आमची आहे.
जिल्हा परिषद या ठिकाणी आपण आपल्या ताकदीवर लढवायचा विचार जर का करायचा असेल तर नेतृत्वानेच ठरवावं. आणि आज हा जो औपचारिक आणि हा कौटुंबिक कार्यक्रम आहे, एक शिवसेना परिवार म्हणून आपण या ठिकाणी एक एकत्र जमलेलो आहोत. दीपावलीचं निमित्त आहे. विधानसभेला मला सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि काका तुमच्या तालुक्यातली जबाबदारी ही तुम्ही मला दिली, त्या अनुषंगाने त्या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित.
आणि ह्या जिल्ह्याचे नवीन जिल्हा प्रमुख झालेले भरवशे भाऊ, एकच सांगते दादाला आणि काकाला, मला ह्याच्यामुळे बसले की कैक लोक म्हणायला लागलेत की म्हातारे बाईला पद कायला दिलं. दादा वाघ म्हातारा झाला म्हणून म्हातारा होत नाही कुणी. हे रक्त शिवसेनेच आहे. तुमच्या अकरा या लोकसभेला मला वंजारी समाजानं उंडे गावात माझ्या डाव्या भुवईवर आज अकरा टक्के अकरा टाके की तुम्ही कसं काम करायला. मी म्हणे मी वंजाऱ्याची नाही, शिवसेनेची. आणि एक सत्तेतला आमदार घनदाट मामा आम्ही दामटीलता सावरगावाला, ते फक्त म्हणी मी कुणाला भेलो नाही, पण सखूबाई माझ्या अंगावर येईल. आता काही लोकांनी सांगितलं की नाही ही शिवसेना नव. अरे तुम्ही आम्हाला शिवसेना शिकवणार आहेत का? आमचं रक्त शिवसेनेचं, आम्ही शिवसेनेचे. भास्कर अण्णा दोन जिल्ह्याचे सम जिल्हा प्रमुख होते, त्यावेळेला आम्ही आम्हाला गाडी न्यायला यायची, जीव खाऊ घालायचं, सगळं करायचं. पण ते काळ कोणचा होता की सगळं सहकार्य आपले खासदार साहेब जाधव साहेब करीत होते. दादा तुम्ही खूप शिकवलं, अधिकाऱ्यांनी कसं बोलायचं, कसं वागायचं. पर ती एक कार्यकर्त्याची चळवळ होती. मी अकरा महिने पायात चप्पल घातलं नव्हतं की माझ्या पक्षाचा खासदार व्हावा. गंगा गंगा खेडची आणि मन्नात किती किलोमीटर आहे, चैताच्या महिन्यात पायात काही नाही घालता मी दंडवत खेळला होता. तसं कार्यकर्त्यांनो आपला भरवशे भावाने हे तिसरा कार्यक्रम आहे माझ्या काळात. तुम्ही चहा बी पाजित नव्हतं, तीनदा बी जेवण केलंय. तसं भरवशे भाऊला भरवशे द्या, असा दगा देऊ नका. आणि काकाला एक सांगायचं, काका तुम्ही वरी, मी तर बोलले तुम्हाला माहिती आहे मी कुठेही जाते, मला कुणाची शिफारस लागत नाही, कुठं जाऊ का म्हणण्याची गरज नाही. हा, तर त्याच्यामुळं एकच सगळ्यांनी मिळून काम करायचं.
ही ही वस्तुस्थिती आहे, अतिशयोक्ती नाही. आमच्या मामाचं आणि मामीचं भांडण लागलं, मामी म्हणायचं मी खटकाच्या दारात गाय बांधित नाही. कोणी आईची तळमळ असते, आपली लेक चांगल्याच्या घरी जावं. हे टुकार पोट्ट शिवसेनेचं आज जेलमध्ये, उद्या पोलीस स्टेशनमध्ये, उद्या तिथे, उद्या तिथे, त्याला घर नाही, दार नाही, किराया द्यायला पैसे नाहीत. कोर्टात वकिली करायची, अंगावर भगवा असायचं. आनंदराव त्यावेळेस मला फक्त दीडशे दोनशे रुपये मिळत होते. आणि आमची वकिली अशी होती, आमचं पासष्ट पैशाचं तिकीट होतं, आम्ही थुक्का लावायचो, आमचं तिकीट त्याला लावायचं, आमचा थुक्का. पण शिवसेनेची इमानीद्वारे वकिली केली काका, आम्ही इमानीद्वारे वकिली केली. बघितलं नाही, कारण त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एकच वादळ पेटलं होतं. आदरणीय शिवसेना प्रमुखाचा हिंदुत्वाचा विचार त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये विचार गेला होता आणि हिंदुत्वाची मशाल घराघरामध्ये जळत होती.
मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता होतो, दहा पाच हजार रुपये माझ्याजवळ नव्हते आणि मला वाटलंच नाही मला तिकीट भेटेल म्हणून, कारण माझ्या विरोधात अशोक देशमुखनी तिकीट मागितलं म्हणून माझं काय चालणार आहे. पण माननीय रावते साहेबांसारख्या प्रमाणिक नेत्यामुळं आम्ही सर्वसामान्य माणसाला तिकीट दिली आणि आम्ही आम्ही आमदार झालो. त्या जागेवर जर दुसरा कोणी असता तर आम्हाला आमदारक्या मिळाल्या नसत्या. सगळ्यात अगोदर डिक्लेअर कोणी केला, दोन वर्ष अगोदर विधानसभा बाकी होत्या. आमचा एक शिंदे नावाचा एक कॉन्स्टेबल होता, सस्पेंड कॉन्स्टेबल, राहायला घर नव्हतं, दोन पत्राच्या खोली होती आणि दोन पत्राच्या खोलीमध्ये राहणारा रावते साहेबांनी सांगितलं की हा माणूस आमदार होणार आहे, आमदार केला. म्हणजे सांगायचं तात्पर्य की कार्यकर्त्यांना तुम्ही काम करा, मेहनत करा. पण आनंद भाऊला मी सांगू इच्छितो, आनंद भाऊ तुमचा प्रवास खूप मोठा आहे, पण तुम्हाला सन्मानाने आमच्या पक्षाने तुम्हाला सन्मान दिला, तुम्हाला उमेदवारी दिली, तुम्हाला जिल्हा प्रमुख पद दिलं. फक्त कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे की ज्या कार्यकर्त्या खरंच शिवसेनेचं काम करतो, जो खरं खरंच कष्ट करतो, अशा माणसाला न्याय द्यायचं काम आता तुमची जबाबदारी आहे. आम्ही सिनियर माणसं आहोत. मला तर असं वाटतं की सगळ्यात अगोदरचा मी शिवसैनिक आहे जिल्ह्यामध्ये. आता माझ्यासोबत कोणी राहिले नाही, नंतर दादा वगैरे आले, भास्कर असंच का बरोबर आहे ना, मी बोलतो ते आपण सगळ्या सोबत मागं पुढे समजा. पण सुरुवात शहाऐंशी पासून मी मला सांगायचं एकच आहे, मला जास्त मोठेपणा सांगायचं नाही, तर मी जे रावते साहेबांनी आमच्यासाठी केलं तेच मी केलं. मी आमदार झाल्यानंतर हॉटेलचा वेटर असेल तर त्याला नगराध्यक्ष केलं, एक खडी फोडणारी बाई असेल त्याला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं. कोणाच्या जीवावर केलं, कोणाच्या ताकदीवर केलं? मला जी आमदारकी मिळाली आणि ज्या आमदारकीच्या जीवावरती मी ह्या परभणी जिल्ह्यावर भगवा झेंडा फडकलेला आहे. आणखी नव्याने ज्यांना लोकांना माहित नसेल, नवीन मुलं आले त्यांना कदाचित हा इतिहास माहित नसणार आहे. दादाला तिकीट दिलं, दादा खासदारकीला उभा राहिले. दादा एक कर्तबगार कार्यकर्ता त्या काळात तालुका प्रमुख होते. त्या खासदार फुटला होता गुंडेवार हिंगोलीचा, आपल्या शिवसेनेतून फुटला होता, तर त्याला थापड मारणारे आणि गळा पकडणारे एकमेव आमचे दादा होते. आणि दादाला बक्षीस मिळालं, दादा खासदार झाले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महेश श्रीधरराव कोपड, राहणार परभणी. आज आज माझी निवड परभणी जिल्हा बांधकाम कामगार सेना अ, जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मान्य आनंद दिघे, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि बांधकाम कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष, प्रदेश प्रमुख अ, मान्य प्रीतम शेठ धारिया, विभाग प्रमुख भीमरावजी नेमाडे साहेब यांच्या अ, मार्गदर्शनाखाली, जिल्हा प्रमुख आनंदभाऊ भरोसे यांच्या शिफारसीनुसार आज माझी परभणी जिल्हा बांधकाम कामगार सेनेच्या जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आणि
इथून पुढे काम कसं करणार?
हा आणि इथून पुढे जिल्ह्यातील जे कोणी बांधकाम कामगाराचे अ, हिताच्या हितासाठी मी त्यांच्या अ, प्रयत्न राहील.
पुढची वाटचाल काय राहील?
त्यांच्या कामासाठी ज्या बांधकाम कामगारांना जीव दैनंदिन जीवनात अडचणी येत असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. माझ्या या निवडीसाठी माननीय हरिभाऊ लहाने, माजी आमदार अ, सुरेशदादा जाधव, माजी खासदार साहेब, गीताताई सूर्यवंशी, सखुबाई लटपटे, महानगर प्रमुख माणिकरावजी कोंडे आदींचे मला मार्गदर्शन लाभले यासाठी.